mauli कुठे गेलाय काय माहिती. mauli, ए mauli, बाहेर आहे वाटतं. अरे चहा बनवलाय, चहा पिऊन घे, चाल ना.
नाही ना, मला ड्रोन नाही तर मी चहा नाही प्याणार. आणि परत ड्रोन नाही ना तर मी चहा नाही प्याणार.
हा
सारखं आणलं तरच.
ड्रोन पाहिजे?
हा.
मग येतील ना पप्पा, ड्रोन आणायलाच गेले ना.
नाही, कधी येईल मग?
तू चहा बिस्किट खाऊन घे, तोपर्यंत येतील पप्पा.
नाही.
आता पप्पा सकाळचे गेले माऊ, येतीलच ना. चल तू हट्टीपणा नको करू, चल.
नाही.
ए आले पप्पा.
ये, अरे बापरे.
आणला का ड्रोन?
हा आणला ना.
चहा प्यायला सुद्धा याय ना.
हा का? काय ड्रोन ड्रोनच म्हणत होता काय?
ड्रोन ड्रोनच म्हणत होता सारखा.
हे बा ड्रोन घेऊन आलो. ये इकडे. बर बर, इकडे बस.
मला येतं उडवता.
तुला येतं ना उडवता?
मग मग काय आणत नाही का?
बर.
मी शिकेल ना.
तू म्हटला राहुल मामा सारखा ड्रोन घेऊन या, तसंच आणलाय ड्रोन.
हा.
हा
मला रिमोट द्या, फोन बी आहे त्याच्यात.
थांब, या मोबाईल मध्ये ना ड्रोनचं ऍप्लिकेशन टाकून आणलंय.
ला डाउनलोड करू द्या ना माझ्याकडं.
हा, हे तुला माहिती आहे का नीट?
बस इथं आहे, खोलायचं, याच्यात टाकायचं.
हा बरोबर. त्याच्या स्टिक ते चालू नाही आता, लगेच नको ना चालू करू.
आधी पहिले आपण चालू करू. आला. चालू करायचं राहते.
या स्टिक आहे ना, हे बघा, या ड्रोनच्या या रिमोटच्या या स्टिक इथं लावलेल्या आहे, त्या अशा काढून घ्यायच्या. दर mauli,
बस बस, त्याच्यातच आहे.
हे बघ इथं स्टिक या अशा लावून घ्यायच्या. हे बघ mauli, पाहून घे, माहिती ना?
हा.
ती काढ आता. अरे रे,
कुठं लटकवायचा?
हा फोन आहे ना, या बघ, या इथं लावायचा असा.
कुठं?
हे बघ इथं इथं लावायचा.
अच्छा, ऍप्लिकेशन चालू करा.
हा करतो एक मिनिट. ही केबल आहे ना त्याची सी पिन, हे बघ या इथं अशी लावायची.
पप्पा,
धर या फोनचा कोड खोल.
मला फोन माहिती नाही का?
हा आता हे बघ, हे ड्रोन आहे पाय कसं आहे.
हा, भारी नाही बसली, त्याच्यातच आहे बसली.
हा याच्यात टाकली एक बॅटरी.
अरे.
याच्यामध्ये हे बघ 3 बॅटऱ्या भेटल्या. हे बघ 3 बॅटऱ्या भेटल्या अशा, याच्यात 2 आहे आणि याच्यामध्ये एक टाकली.
हा.
तर त्याच्याबरोबर ही बॅग 500 रुपयाची आणली बरं का, ही वेगळी बॅग. ड्रोन बरोबर काही दिली नाही बॅग. हां, याने ॲप्लिकेशन सुद्धा चालू केलं पाय ड्रोनचं.
मला माहिती नाही ऍप्लिकेशनचं.
हां दर या हातात पकड आता. हां आता आपण हा ड्रोन खोलू. हे लॉक केलेलं आहे, हा इथून हे खोलायचं, हा बेल्ट इथून खोलला की हे असं काढून घ्यायचं.
पप्पा, हे दाबू का?
बोल, थांब 2 मिनटं.
हे का?
त्याच्यानंतर हे बघ इथं आहे ना, हे कॅमेराला एक ग्लास आहे, कवर आहे, ते हळूच काढायचं असं,
हा
हळूच काढून घ्यायचं असं.
हा, असं केलं का लगेच चालू होतं.
हे बघ हे कवर काढलं, ठेव इथं बाजूला. हे बघ पहिले हा पाय खोलला, त्याच्यानंतर हा पाय खोलला,
काय कुठं?
त्याच्यानंतर हा पाय खोलला आणि त्याच्यानंतर हा पाय खोलला. हे चार पाय खोलले.
आणि चालू करायचं.
हे बघा, असे चार पाय खोलले का, हे DJIचं ड्रोन हे बघ, इथं नाव आहे. आणि हे चालू करायला इथं बटन आहे बघ, एकदा प्रेस करायचं आणि पुन्हा दाबून धरायचं हे बटन. हे चालू झालं.
अरे मी करेन बाप्पा.
हे बघ, इथं आता आपण ठेवलं ॲप्लिकेशन, इथं चालू झालं आता हे ड्रोनचं. आता हे कर चालू आता.
द्या ना.
हां, तिकून कर का, तिकून
झालं मी चालू करू का बंद?
घे हळूहळू वर कर, वर हळूहळू. थांब थांब थांब, झाडाला लागल.
माझ्याकडे द्या ना.
कसं आहे ड्रोन?
माझ्याकडे द्या ना. माझ्याकडे द्या ना.
भारी ना? हवा लागत पाय त्याच्या खाली
भारी.
हा लागत.
जा, त्याच्या खाली उभा राह. हवा लागत, हात नको लावू त्याला.
ओय, लय हवा आहे.
हा,
पंखे सारखीच आहे एकदम. एकदम पंखे सारखीच हवा आहे.
पंख्यासारखी ना.
हा, द्या ना आता.
हा, तर हे बघा, तर आता हा ड्रोन mauli उडवणार आहे. हे बघा, आता हा वर घेऊ आपण, थोडासा वर जाऊन देतो.
रानाच्या घरीच पाठवले त्याला. पप्पा माझ्याकडे द्या ना.
धर.
आपण ना या रनला कुठं पाठवायचं माहिती का?
ड्रोन आणला काय नावा?
हा, तो काय तो वर कसा आहे?
कुठं आहे तो? भारी ना.
तुझ्यासारखाच आणला
हा,
तुला. मग तो म्हणे मामाने शिकवलंय म्हणे मला.
उडवता येतं का रे?
तुला उडवायचं का?
नको,
उडून बघ ना.
पप्पा,
हा
त्याला उडू दे आधी.
तुम्हाला हे घर दिसलं का रानाचं?
हा हा हा, मम्मीकडे दे, नको आणू, मम्मीकडे दे.
तिकडं पाठवणार आहे.
नको, मला नाही येत उडवता.
हा
ते जाईल बरं तिकडे सोडून, मला येत नाही उडवता.
पप्पा, मी बोलू का खाली?
<laughs> mauli,
खाली लाल करतो.
नको बाई.
मम्मीला शिकव.
या ग, हे पुढे यायचं.
थांब थांब, इकडे झाडा का नको घेऊ ते ड्रोन, ते झाडा लागलं तर खाली आपटल ते. हा घे बा, अजून पाठीमाग घे, तिकडे घे पाठीमागे.
हा?
हा जाऊ दे, हा बस. हा मम्मीकडे दे आता.
मम्मी माहित नाही आता. पुढे ठोकू नको देऊ का, खाली नको येऊ.
कोणतं बटन दाबू आता, कसं करू?
ये घे पुढं, ये घे, बस.
ये या. पुढे.
सोडून दे, सोडून दे, सोडून दे. हा सोडून दे.
बारी. नाही का वाजलं ते ठोकू देशील तू.
हा थांब, सोडून दे, सोडून दे, ते झाडाला लागल. <laughs>
ठोकू देशील.
मला नाही येत ना उडवता.
आता खाली घेतो का त्याला?
मामा
खाली कसं घ्यायचं?
पुढे घेतो ना थोडं.
हा घे अजून, घे खाली, घे खाली, घे खाली, हळूहळू हळूहळू घे, एकदम खाली, हळूहळू खाली घ्या.
हळूहळू.
पुढे घेतो थोडं.
गेली इथं वाट्यावर, वाट्यावर.
आणि तर खाली.
घे इकडे हळूहळू, इकडं आण त्याला.
आणि तर
हा तर मित्रांनो हे बघा, mauli ड्रोन आता खाली घेतोय बघा. फार हुशार झालाय mauli च्या मामाने.
हातात घ्यायचं होतं,
हळू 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 थांब, इकडे घे, गाडीवर जाईल ते, हळूहळू गाडीवर जाईल, इकडे घे.
हातात नाही घ्यायचं.
हा इकडे घे, अजून इकडे घे, इकडं याच्या उतरायचं खाली, खाली घे, इकडे घे ना, तुझ्याकडं, तुझ्याकडे घे, अजून घे, तुझ्याकडे घे, हळूहळू खाली.
इकडे घे, इकडे घे, पुढे घे थोडं पुढं. हा घ्या अजून. बस,
तर हे बघा, mauli ने ड्रोन खाली उतरवलंय बघा आता.
हळू हळू.
हे बघा, mauli आता ड्रोन पायलट झाला. हे बघा, बंद पण झालं बघा.
अरे वा,
परत चालू कर का?
नको नको नको, थांब.
चालू कर.
आता काही टेन्शन नाही राहिलं. mauli आता ड्रोन पायलट झाला आहे की नाही?
मग टेन्शनच नाही.
दादा, हे चालू कर.
ए, नको उडू तू आता, बस बस.
दादा.
चालू करतोय का? बर, हे बघा पुन्हा एकदा चालू केलंय माऊलीने.
परत
हळू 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 हळू.
बाय.
हे बघा इथं दिसते बघा शीतल, मी, mauli. हे बघा
mauli ड्रॉप आहे करू राहिले दिसलं काय त्यात?
हाय.
हाय.
हा हे बघा, वर घे आता mauli, वर घे. ते झाडा नको लागून देवा, वर घे. हा हे बघा गेलं.
पप्पा, मम्मी बापा जेवून राहिले पाहिजेत.
हा हा आपण दिसतोय ना याच्यात, सायकल पण दिसती बरोबर.
आणि सायकल बी दिसून राहिली.
आपलं घर पण दिसल आता, हे सगळं गोठा दिसतोय ना. हा वर घे, वर घे आता, वर घे, वर घे.
हा, आपलं घर बी दिसल.
हा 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 घे पाठी मागे.
आपलं घर पूर्ण दिसतंय.
आता घर पण दिसेल बघ त्याच्यात, घर पण दिसेल पाय. घे माग. हा बस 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 बस. हे बघ पूर्ण घर दिसतंय आहे का नाही आता? तर बस बस बस. आता खाली आण पुन्हा एकदा ड्रोनला, घेऊन ये खाली ड्रोनला.
आपण पुढे आणि तो त्याला पुन्हा एकदा उडून
हा घे खाली त्याला आता,
खावला त्याला.
घे खाली.
खाली घे खाली,
धडकायला नको बरं का घराला, झाडाला धडकायला नको ते.
पडाल खाली.
हळूहळू घे खाली, हळूहळू, एकदम गचके नको देऊ त्या स्टिकला. हळूहळू खाली घे,
पुढे जाऊ का?
घे खाली, हळूहळू घे खाली, गाडीवर नको उतरू.
बस, ठीक खाली,
खाली घे, खाली घे, झाडाला लागल.
ठीक खाली mauli.
घे खाली, घे खाली.
आ जाओ, आ जाओ.
तर मित्रांनो पुन्हा दुसऱ्यांदा mauli हे ड्रोन खाली घेतो बघा. पुढे घे, पुढे घे, झाडावर लागल. इकडे घे, तिकडे घे, तिकडे घे, तिकडे घे, तिकडे तिकडे.
<laughs> इकडे घे, इकडे इकडे, इकडे समोर.
हा खाली घे, उतरव आता खाली. असं, व्हेरी गुड.
मला हातात घ्यायचं होतं.
नको नको, हातात नको घेऊ, लागल. पाते ना खूप धार धार राहत आहे. हळू.
मग तू कसं हातात घेतो?
हे बघा, तर ह्या पद्धतीने हे DJIचं ड्रोन आहे, खूप भारी ड्रोन आहे.
पप्पा, तुम्ही आता हलवी त्या ना, ते हालत वयाच्या सगळे दिसत आहे.
हा तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.